नमस्कार, आपलं सगळ्यांचं ह्या आपल्या NURTURED INSIGHT चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे 6 जून, 6व्या महिन्यातली 6वी तारीख. हा वर्ल्ड EmotionalIntelligenceDay म्हणून साजरा केला जातो. वर्ल्ड इमोशनल इंटेलिजन्स डेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी ज्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनमधनं इमोशनल इंटेलिजन्स शिकले त्याचं नाव आहे 6 सेकंड्स. विचित्र वाटतंय ना? तुम्हाला आठवतंय आपल्याला आपले मोठे सगळे सांगायचे 1 ते 10 आकडे मोज, कधी सांगायचे ते आठवतंय? बरोबर, राग आल्यानंतर ते आपल्याला सांगायचंय. ह्याचं कारण आपल्या मेंदूला सारासार विचार करायला लागेपर्यंत 6 सेकंदाचा वेळ लागतो आणि तो कसा वापरतो तेही तितकंच महत्त्वाचं असतं. हे एक मोठं न्यूरोसायन्स आहे, आपण बघू हे शांतपणे कधीतरी, पण आत्ताला एवढंच जाणून घेऊया की त्या 10 आकड्यांमध्ये आपण 6 सेकंद घालवतो. तर आज आपण जी गोष्ट बघणार आहोत तीही आहे छोटीशीच, पण आजची गोष्ट बघत असताना आपण कोणकोणती भावनिक कौशल्य वापरली गेली आहेत ती बघूया. आजची गोष्ट आहे ती आहे 9वी कच्या मुलांची. 9वी कच्या मुलांचा पीटीचा पिरियड होता आणि आज ह्या पिरियडला त्यांनी फुटबॉल खेळायचं ठरवलं होतं. मनात आलं ना तुमच्या? हो, त्या शाळेला खूप मोठं ग्राउंड होतं. मुलं वर्गाच्या बाहेर पडणार इतक्यात पल्लवी मॅडम आतमध्ये आल्या. त्यांनी सांगितलं तुमचा मॅथ्सचा पोर्शन खूप राहिलेला आहे, त्यामुळे आता आपण हा तुमचा पीटीचा पिरियड गणितासाठी वापरूया. मुलांनी विरोध केला, म्हणाले नाही नाही नाही, आम्हाला खेळायला जायचं आहे, आम्ही ठरवलेलं आम्ही खेळायला जाणार, हा मॅथ्सचा पिरियडच नाही आहे. पल्लवी मॅडमनी सांगितलं की ना आपला खूप पोर्शन राहिला आहे आणि तो कठीण आहे, तुम्हाला तुमचा करता येणार नाही आहे, तर एक दिवस आपण हा मॅथ्सचा अभ्यास करूया पीटीच्या पिरियडला, बाकी तुम्ही खेळतातच की, तर तुम्ही वह्या पुस्तकं काढा, आपण अभ्यासाला सुरुवात करूया. काही मुलांना ना खरं तर हे पटलं की नाही खरंच आपल्याला हे आपलं आपलं करायला जमणार नाही आहे. बरं झालं मॅडम आल्या. काही मुलं उठून उभी राहिली आणि म्हणाली की नाही म्हणजे नाही, आम्ही अटेंड करणार नाही हा क्लास, आणि म्हणून त्यांनी बेंच बडवायला सुरुवात केली.
पल्लवी मॅडमनी डस्टर टेबलवर आपटलं आणि सांगितलं की शांत बसा, मी शिकवायला सुरुवात करते. आणि हे सगळं ज्यावेळेला होत होतं ना, त्यावेळेला मुख्याध्यापक वर्गाच्या बाहेर होते, लांब होते आणि ते सगळं हे काय प्रकरण चाललंय ते बघत होते. काही मुलांनी अजिबात ऐकलं नाही. त्यांनी अजून जोरात बेंच बडवायला सुरुवात केली, कागदाचे बोळे वगैरे केले आणि इकडे तिकडे फेकायला सुरुवात केली. काहींना गोळे त्यांनी पल्लवी मॅडमच्या अंगावर पण टाकले. पल्लवी मॅडमची तळपायाची आग मस्तकात केली की काय चाललंय हे मुलांचं, आणि जे आत्ता तुमच्या मनात येत आहे तेच त्यांच्याही मनात आलं. त्या म्हणाले, आपल्या काळी चाललं असतं, काय ही जनरेशन आहे, आपली ही करायची हिंमत पण झाली नसती आणि केलं असतं तर आपल्याला फोडून काढलं असतं. पल्लवी मॅडमनी डीप ब्रीदिंग करायला सुरुवात केली. हो, त्यांनी तो 6 सेकंदाचा पॉज डीप ब्रीदिंग करत घेतला. पण मुलं वर्गाच्या बाहेर गेली. पल्लवी मॅडमने सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही वर्ग चालू असताना वर्गाच्या बाहेर जाऊ शकत नाही. मुलं गेली. काही मुलं मात्र शांतपणे वर्गामध्ये होती. ही मुलं पोचली मुख्याध्यापकांच्या खोलीमध्ये. तोपर्यंत मुख्याध्यापक त्यांच्या खोलीमध्ये गेलेले होते. मुलांनी दरवाजा नॉक केला नाही, येऊ का म्हणून विचारलं नाही, सरळ सरांच्या समोर जाऊन उभे राहिले. सरांनाही खूप राग आला. सरांनी एक ग्लास पाणी प्यायलं हळूहळू आणि त्यांनी त्यांचा 6 सेकंदाचा पॉज घेतला. सर म्हणाले, बसा. मुलांनी ना असं दाखवलं, 4 खुर्च्या आहेत तिथे, आम्ही बघा किती आहोत. सर म्हणाले, ओ हरकत नाही ना, आपण सगळेजण जमिनीवरती बसू, आत्ता मावशी फरशी पण पुसून गेले आहेत. सगळेजण खाली बसले आणि मुलांना हे अनपेक्षित होतं. सरांनी विचारलं, काय झालंय? मुलांनी लागलीच भडाभडा भडा सांगायला सुरुवात केली. सरांनी शांतपणे ऐकून घेतलं, कुठेही मध्ये आडकाठी केली नाही, थांबवलं नाही, काही नाही. छान पद्धतीने ऐकल्यानंतर सर म्हणाले, तुम्हाला राग आलेला दिसतोय, हां, कदाचित मला पण तुमच्या एवढा मी असतो तर राग आला असता. आता हेही मुलांना अनपेक्षित होतं. इथे काय केलं सरांनी? सरांनी सांगितलं तुम्हाला राग आलेला दिसतोय, म्हणजे व्हॅलिडेशन दिलं, मान्य केलं की तुम्हाला राग आलाय. त्याला ना कोणत्याही प्रकारचं लेबल नाही लावलं किंवा त्याच्या आगेमागेही त्यांनी काही सांगितलं नाही. एक स्टेप ते पुढे गेले आणि काय म्हणाले की कदाचित मी तुमच्या जागी असतो तर मलाही राग आला असता. म्हणजे इथे समानुभूती झाली, एम्पथी झाली आणि हे एक मोठं भावनिक कौशल्य आहे. ह्याच्यामध्ये ना नातेसंबंध प्रस्थापित व्हायला, त्याच्यामध्ये एक विश्वास तयार व्हायला मदत होते. आणि हो, विश्वास ही सुद्धा एक खूप महत्त्वाची आणि उपयोगी भावना आहे. सर म्हणाले की ओके, तुम्हाला कोणते कोणते प्लेयर्स आवडतात सांगा, कोणते फुटबॉल प्लेयर्स आवडतात, पटापटा नावं सांगा. मुलांनी अगदी पटापटा नावं सांगितले. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी वेळ गेला. 6 सेकंदाचा जो वेळ होता ना तो खूप छान पद्धतीने वापरला गेला, त्याच्यापेक्षा जास्त वापरला गेला. मुलं शांत झाली, बोलायच्या परिस्थितीत आले. मग सरांनी विचारलं की आत्ता हे काय झालं, तुम्ही कसे वागलात? मागच्या महिन्यामध्ये 4 सुट्ट्या आल्या, त्या 4 गणिताचे पिरियड्स बुडलेत आणि अत्यंत महत्त्वाचा पोर्शन राहिला आणि ते घेण्यासाठी अगदी काळजीने तुमच्या पल्लवी मॅडम आज शाळेत आल्या. त्यांना बरं नाही आहे, पण तरीही त्या म्हणाल्या की नाही, माझ्या मुलांना मला शिकवायला पाहिजे, नाहीतर मुलांचं खूप नुकसान होईल. तुम्हाला त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. आणि मला एक सांगा की ज्या वेळेला ऑफ पिरियड मिळतो त्यावेळेला तुम्हाला ग्राउंडवर जायची मुभा आहे, खेळायची मुभा आहे. मग एखाद्या पीटीच्या पिरियडला जर का आपल्या चांगल्यासाठी कोणीतरी येतंय तर काय करायला पाहिजे तुम्ही ठरवा. आणि हे तुम्ही वागलेला आहात हे मला मान्य नाही आणि हे ॲक्सेप्टेबल नाही. ह्याच्यामध्ये सरांनी काय केलं माहिती आहे का? त्यांची भावना मान्य केली पण त्यांचं वागणं मान्य केलेलं नाही. नंतर सरांनी मुलांना विचारलं की आता आपण काय करायला पाहिजे.
तुम्हीच सांगा. मुलांना वाटलं की आपल्याला आता रस्टिकेट करतील, 3-4 दिवस घरी बसवतील, पालकांना बोलवतील, खूप काही होईल. सर म्हणाले, मला माहिती आहे तुमच्या मनात काय झालंय, पण ह्यातलं मी काहीही करणार नाही आहे. मी ना तुमच्या पालकांना बोलवणार आहे आणि नाही मी तुम्हाला घरी बसवणार आहे, नाहीतर तुमचा अजून पोर्शन बुडेल आणि मला हे अजिबात करायचं नाही आहे. पण ह्याची जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. हा पोर्शन तुम्हाला शिकवला जाणार नाही, तो कसा शिकायचा हा तुमचा प्रश्न आहे. आणि हा मला माहिती आहे, एका क्लिकवरती तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. तुमच्या मदतीला AI आहे आणि तो छान पद्धतीने बोलतो बरं का तुमच्याशी, तुमच्या विरुद्ध एक गोष्ट नाही बोलणार. पण आज बरं नसताना माझ्या मुलांचा पोर्शन राहिलेला आहे म्हणून काळजीपोटी येणाऱ्या पल्लवी मॅडम तुम्हाला मिळतील का ऑनलाईन? एका क्लिकवरती मिळतील का? तुमच्या अडीअडचणीला तुमच्या बाजूला बसून तुम्हाला जवळ घेऊन बोलणाऱ्या पल्लवी मॅडम तुम्हाला तिथे मिळतील का? आणि तुम्हाला कोणतीही अडचण आली तर कोणत्याही वेळेला फोन घेऊन तुम्ही त्यांना फोन करू शकता, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. हा जो पर्सनल टच आहे, हे जे अगदी खरंखुरं प्रेम आहे, ही खरीखुरी काळजी आहे, ही तुम्हाला तिथे मिळणार आहे का, हा विचार तुम्ही करायचा आहे. पुढे काय करायचं हे तुम्ही तुमचं ठरवा आणि तुम्ही आता इथनं निघा. आपली गोष्ट इथेच संपली. आजची गोष्ट कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा, तर आपला संवाद चालू राहील. तोपर्यंत लोभ आहेच, तो वाढावा. बाय.